जय शिवराय. तुमचा जो प्रश्न आहे की आता आरक्षण मिळालं, मराठ्यांचं आंदोलन संपलं का, आता जरांगे पाटील काय करणार, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो साहेब की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाजूने, आरक्षणाच्या पाठीशी, आमच्या पाठीशी 18 पगड जातीचे समाज बांधव होते आणि ते उभे राहिल्यामुळं आणि आमचे 6 कोटी मराठे एकत्र आल्यामुळं आम्ही आरक्षण टप्प्यात आणलेलं आहे. आता वेळ आलेली आहे, आता धनगर आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल आणि बंजारा आरक्षणाच्या बाजूने मनोज जरांगे पाटील आणि अखंड 6 कोटी मराठे हे पाठीशी राहणार. मुस्लिमांना आरक्षण मिळालं पाहिजे, धनगरांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि बंजारा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. म्हणून आता आमचं आद्य कर्तव्य आहे, आम्ही सगळे 6च्या 6 कोटी मराठे त्या ठिकाणी उभे राहणार आहे. आणि तुमचं जे म्हणणं आहे आंदोलन संपलं का, कालच आम्ही नारायणगडावरून घोषणा केली, आता आमचा 2 ऑक्टोबरला विजयी दसरा मेळावा हा नारायणगड या ठिकाणी होणार आहे. त्याची आमची आता लगबग चालू झालेली आहे. आत्ताच आम्ही नारायणगडला जाऊन आलो, सगळी पाहणी करून आलो. त्यामुळं आता विजयी दसरा मेळावा, कारण सरकारने 2 तारखेला जे आम्हाला आश्वासन दिलं, जे GR दिला, त्याला 1 महिना त्यांनी वेळ मागितला होता आणि योगायोगाने 2 ऑक्टोबर रोजी दसऱ्याच्या दिवशी 1 महिना पूर्ण होतोय. सरकारने 1 महिन्यात आमचा प्रश्न हा GRचा प्रश्न मार्गी लावला तर त्या ठिकाणी सरकारवर गुलाल उधळला जाईल, नाही तर 2 ऑक्टोबरला मनोज जरांगे पाटील पुढची दिशा सांगणार आहे. मराठ्यांचं आंदोलन संपणार नाही. मराठ्यांच्या पाठीशी जे जे उभे राहिले त्यांच्या पाठीशी आता मराठे उभे राहणार आहे. त्यामुळं हा अखंड दिवा जो आम्ही पेटवलेला, ही मशाल जी आम्ही पेटवलेली आहे, ते आम्ही सगळे तेवत ठेवणार आहोत. कुठल्याही जाती धर्माच्या बांधवावर अन्याय अत्याचार झाला, हे मराठे आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी उभं राहणार. आणि हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम आहे, या ठिकाणी सगळ्या जाती धर्माचे बांधव गुन्ह्या गोविंदाने नांदतात, हा प्रत्यय आम्ही आणून देणार. आम्ही सगळ्या बांधवांना एक आवाहन करतो, आमच्याही बांधवांना, काही हे 2-4 जण जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहे. आपण कुठल्याही जातीच्या पक्षाच्या नेत्याच्या विरोधात नव्हतो, नाही, कधीच वक्तव्य करायचं नाही. यांना भुकू द्या काही, ही आपल्यासाठी कॉमेडी एक्सप्रेस आहे, कॉमेडीची जत्रा आहे, यांना डोक्यात घ्यायचं नाही. एक वकील असेल, एक वडापाववाला असेल आणि एक बिनमिशावाला असेल, हे किती बरळू द्या, आपण शांतच राहायचं आहे, कारण लढा शांततेचा आहे, गरजवंत मराठ्यांचा आहे. भावानो, जय शिवराय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय शिवराय.